राहुरी तालुक्यातील राहुरी फॅक्टरी येथील दत्तनगर भागात अवैध दारू विक्री करणाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी कारवाई केली आहे. राहत्या घराच्या भिंतीच्या आडोशाला बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टीची दारू बाळगणाऱ्या एका महिलेला राहुरी पोलिसांनी रंगेहात पकडले असून तिच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास राहुरी पोलीस ठाण्याच्या पथकाने राहुरी फॅक्टरीतील दत्तनगर येथे छापा टाकला. या कारवाईत आरोपी संगीता संदीप गायकवाड, वय छत्तीस वर्ष, हिच्या ताब्यातून प्रत्येकी शंभर रुपये किमतीचे दहा लिटर गावठी हातभट्टीचे प्लास्टिक can जप्त करण्यात आले. जप्त केलेल्या मुद्देमालाची एकूण किंमत एक हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमन कलम पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Babasaheb Shelke व त्यांच्या पथकाने केली असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल शेळके करत आहेत.